IT अभियंत्यांना थंडगार व आरामदायी प्रवासासाठी आणखी वर्षभर प्रतीक्षाच करावी लागणार आहे. कारण हिंजवडी ते शिवाजीनगरला जोडणाऱ्या बहुप्रतीक्षित Pune metro लाईन-3 चं काम सप्टेंबर 2025 पर्यंत होणं अपेक्षित होतं, पण ते शक्य नाही. त्याला आणखी वर्षाचा कालावधी लागू शकतो. 23.3 किलोमीटर लांबीच्या या उन्नत मार्गिकेचं काम आता थेट मार्च 2026 पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता वर्तवली जाते. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Pune महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजे PMRDA कडून सार्वजनिक खासगी भागीदारी म्हणजे PPP model तत्वावर हिंजवडी ते शिवाजीनगर या metro लाईन-3 प्रकल्पाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. 7,420 कोटी रुपये खर्चाच्या Pune metro लाईन-3चं काम 2018 मध्ये मंजूर झालं. मार्च 2023 मध्ये पूर्ण होण्याची अपेक्षा होती. नंतर ही मुदत सप्टेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली, परंतु आता ती मार्च 2026 पर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. या विलंबाचं प्रमुख कारण म्हणजे राजभवन परिसरातील 263.78 चौरस मीटर जमिनीचे हस्तांतरण, तसेच विद्यापीठ चौकातील दुहेरी उड्डाणपुलाचे अपूर्ण काम. यामुळेही metro लाईन-3च्या कामाला उशीर होत असल्याचा दावा केला जातोय. metro लाईन-3 या प्रकल्पावर 23 स्थानके असतील. हा प्रकल्प पुण्यातील मध्यवर्ती भाग आणि हिंजवडीच्या IT हबला जोडणारा महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. सध्या प्रकल्पाचं 83 ते 85% काम पूर्ण झालंय, परंतु वीज आणि पाण्याच्या लाईन्स आणि काही स्थानकांवरील अंतिम कामे बाकी आहेत, असंही सांगण्यात येत आहे. metro लाईन-3 सुरू होण्यास आणखी एक वर्ष उशीर होत असल्याचं पुणेकरांमध्ये नाराजी पसरली जाते, कारण सध्या हिंजवडी ते शिवाजीनगर दरम्यानचा प्रवास वाहतूक कोंडीमुळे वेळखाऊ होतोय. मात्र एकदा हा मार्ग कार्यान्वित झाला की पुण्यातील मध्यवर्ती भाग आणि हिंजवडीच्या IT हबमधील अंतर 30 ते 40 मिनिटांवर येईल. तसेच या भागात ये जा करणाऱ्यांचा प्रवास गारेगार व आरामदायी होईल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.